कालपासून महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळामध्ये एकामागोमाग एक अनेक गोष्टींचा स्फोट होताना दिसतोय. अशातच मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या हत्येचा कट रचण्यात आल्याची गंभीर बाब समोर आली. त्यानंतर आज सकाळी जरांगेंनी पत्रकार परिषद घेत या सगळ्याबद्दल खुलासा केला. सोबतच राज्यातल्या इतर राजकीय नेत्यांना सुद्धा सतर्क राहण्याचं आवाहन करत उद्या तुमच्यावर सुद्धा ही वेळ येऊ शकते असं म्हटलंय. तुमच्यासोबतचा कार्यकर्ता तुमची हेरगिरी करतोय का? तुमच्या घरी काम करणाऱ्या माणसांना कोणी बाहेरचा पगार देतोय का? तुमची माहिती कोणी डिस्क्लोज करताय का, असं त्यांनी म्हटलंय. पण हे सगळं म्हणण्यामागचं कारण म्हणजे जरांगेंनी धनंजय मुंडे यांच्यावर केलेले अनेक गंभीर आरोप आणि यानंतर धनंजय मुंडे यांनी सुद्धा दिलेलं प्रतिउत्तर. चला तर या सगळ्याबद्दलच सविस्तररित्या जाणून घेऊया. नमस्कार, मी रामेश्वरी आणि तुम्ही पाहताय cut to cut. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या हत्येचा कट रचला गेला, त्यासाठी तब्बल अडीच कोटींची डील सुद्धा झाली होती. हे सगळं प्रकरण समोर आलं ते म्हणजे गंगाधर काळकुटे, जे मनोज जरांगे यांचे जवळचे सहकारी आहेत. त्यांनी या संदर्भात त्यांना जेव्हा या सगळ्याबद्दल माहिती मिळाली तेव्हा लगेचच जालना पोलीस अधीक्षकांना निवेदन दिलं होतं आणि त्यानंतर आज सकाळी मनोज जरांगे पाटील यांनी या प्रकारात पत्रकार परिषद घेत अनेक गंभीर आरोप करत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नेते धनंजय मुंडे यांचं थेट नाव घेऊन आरोप केलेत. काल पोलिसांनी ताब्यात घेतलेले दोन्ही आरोपी धनंजय मुंडेंचा निकटवर्तीय कांचन यांच्या संपर्कात होते असं जरांगेंनी म्हटलंय आणि त्यांच्या हत्येचा कट कसा रचला गेला हा संपूर्ण घटनाक्रम पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी सांगितलाय. परंतु महत्वाची आणि सगळ्यांनाच हादरवणारी गोष्ट म्हणजे जरांगेंनी सर्व नेत्यांना सावध राहण्याचा सल्ला दिला. यावेळी ते नेमकं काय म्हणाले होते पाहूयात. जरांगे म्हणाले की सर्व मराठा नेत्यांनी, ओबीसी नेत्यांनी सावध राहावं. आपले मतभेद असतील नसतील पण माझ्यावर वेळ आली ती तुमच्यावर सुद्धा येऊ शकते. मराठा नेत्यांनी हा विषय सहज घेऊ नये, ही घटना गांभीर्याने घ्यावी, या वृत्तीला आपल्याला नायनाट करायचाच आहे असं त्यांनी म्हटलंय. शिवाय पुढे ते म्हणाले की मी या सगळ्यांचा खुलासा केला आहे, कारण कट रचणाऱ्याने या आधी काय केलंय आणि यापुढे काय करणार आहे हे आजवर कुणालाही कळू दिलं नव्हतं. मात्र आम्ही काही घडायच्या आधीच त्यांची यंत्रणा कमकुवत करून टाकली. पुढे ते म्हणाले की बीड किंवा राज्यातील प्रत्येक नेत्याचं बोलणं रेकॉर्ड करण्यासाठी पाळत ठेवण्याचा प्रकार सुरू आहे. एखाद्या नेत्याचा सत्कार करून त्याला भेटवस्तू देत त्यात कॅमेरा लावून त्या नेत्याच्या घरात काय सुरू आहे यावर नजर ठेवण्यात येते. यासाठी सुद्धा एखाद्या नेत्याचा बॉडीगार्ड असेल किंवा एखाद्या नेत्याचा पीए असेल तर त्याला दुप्पट तिप्पट पैसे देऊन त्याच्याकडून हे सगळं करून घेतलं जात आहे. शिवाय पंकजा मुंडे आणि चंद्रशेखर बावनकुळे यांचं नाव घेत मनोज जरांगे यांनी पुढे म्हटलंय की आमच्याकडे आरोपींचे गुप्त रेकॉर्डिंग आहे, ते ऐकून आम्ही थकलोय, तरी सुद्धा ते रेकॉर्डिंग संपत नाहीये. अटक केलेल्या आरोपींना खूप गोष्टी सुद्धा माहीत आहेत. पंकजा मुंडेंचा काय विषय आहे ते त्या पोरांना सगळं माहिती आहे. बावनकुळेंच्या भाच्याबद्दल काय हे सुद्धा त्या आरोपींना माहीत असल्याचं ते म्हणाले. शिवाय सुरेश धस कराड यांच्याबद्दलही महत्वाची माहिती त्या मुलांकडे असल्याचं जरांगेंनी म्हटलंय. त्यामुळे आपल्या घरात काम करणाऱ्या माणसाला कुणी बाहेरचा पगार देतोय का यावर नजर ठेवा असं म्हणत फक्त माझ्यावर टीका करण्यापेक्षा सावध राहण्याचं आवाहन जरांगेंनी केलंय. याशिवाय सुद्धा जरांगे यांनी अनेक गंभीर आरोप केले, त्यावर सुद्धा एक नजर टाकूया.
जरांगे म्हणाले की गोपीनाथ मुंडेंनी असं राजकारण केलं नाही, त्यांनी सामाजिक आणि लोकांचं कल्याण केलंय, पण हे नीच म्हणजेच धनंजय मुंडे लोकांना मारतंय किंवा डाव करतंय, मी सांगतोय त्या गोष्टी सिरियस घ्या असं जरांगेंनी म्हटलंय. मात्र हे सगळं बोलत असताना त्यांनी मराठा समाजाला शांत राहण्याचं सुद्धा आवाहन केलं आणि हत्येच्या कटाचा घटनाक्रम सांगितला. मला गोळ्या देऊन माझ्या गाडीचा अपघात करत मला ठार मारण्याचा प्रयत्न होता. बीडचा कांचन नावाचा माणूस आहे, तो धनंजय मुंडे यांचा कार्यकर्ता आहे असं त्यांनी म्हटलंय. त्यांनीच माझ्या विरोधात हे षडयंत्र रचण्याचं काम केलं. बीडच्या रेस्ट हाऊसमध्ये याबद्दल मोठी बैठक झाली असं जरांगेंनी खुलासा केलाय. इतकंच नाही तर भाऊबीजेच्या दिवशी पुन्हा हा कट शिजला. आम्हाला गाडी पुरवा, गाडीने उडवतो अशी मागणी आरोपींनी केली होती. तेव्हा धनंजय मुंडे म्हणाले की नवी गाडी नको, माझ्याकडे जुनी गाडी आहे ती देतो, ती परराज्यातील पासिंगची आहे असा खळबळजनक खुलासा सुद्धा पत्रकार परिषदेमध्ये जरांगे यांनी केला. आणि यामध्ये अंतरवलीमधला बडे नावाचाही एक जण आहे, शिवाय दहा ते अकरा जण यामध्ये सहभागी असल्याचं त्यांनी म्हटलंय. त्यामुळे तपासामध्ये या बाबी पुढे येतील असा आरोप करत ही राजकारणी घातक आहेत, याची सखोल चौकशी झाली पाहिजे अशी मागणीही जरांगेंनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि पोलीस प्रशासन यांच्याकडे केली आहे. मनोज जरांगे पाटील यांनी अनेक गंभीर आरोप केल्यानंतर धनंजय मुंडे हे स्वतः समोर आले आणि त्यांनी सुद्धा पत्रकार परिषद घेतली आणि जरांगेंनी त्यांच्यावर केलेले सगळे आरोप फेटाळून लावले. मागील तीस वर्ष मी राजकीय आणि सामाजिक जीवनात काम करतोय, कुणाची जात पाहून मी राजकारण केलेलं नाहीये. याशिवाय मुंडे पुढे म्हणाले की जरांगे यांनी ऑन एअर मला आणि मुख्यमंत्र्यांना जीवे मारण्याची धमकी देत असतील तर याला कायदा नाहीये का? ते वारंवार मराठा समाजाला काय करावं काय करू नये असं सांगतायत, याचा अर्थ काय? काय करू नये यासाठी तो संदेश होता की काहीतरी करण्यासाठी तो संदेश आहे असा सवाल मुंडे यांनी उपस्थित केला. पुढे ते म्हणाले की या प्रकरणात मनोज जरांगेंची अटकेत असलेल्या दोन आरोपींची आणि माझी ब्रेन मॅपिंग आणि नार्को टेस्ट सुद्धा करा. शिवाय आजकाल ए आय द्वारे खोट्या रेकॉर्डिंग बनवणं सोपं आहे असं मुंडेंनी म्हटलंय. आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती आहे की या प्रकरणाची काहीही करून सीबीआय कडे चौकशी गेली पाहिजे. त्याशिवाय धनंजय मुंडे स्वस्थ बसणार नसल्याचा इशारा त्यांनी दिलाय. त्यामुळे या सगळ्यावरून आता राजकारणातील आरोप प्रत्यारोप आणखी वाढणार असं दिसून येतंय. आणि जरांगेंनी जे पुरावे राखून ठेवलेत ते समोर येतील का? धनंजय मुंडे यांच्यावरचे जे आरोप आहेत ते खरे असतील का? या सगळ्या प्रकरणात कोण खरं आणि कोण खोटं हे तर चौकशीनंतरच समोर येईल. मात्र तुमचं सुद्धा मत आमच्यासाठी महत्त्वाचं आहे, ते कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी कट टू कटच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.